म्हणजे वीस लिस्टला माझ्या ही पर्स तीन वर्ष आणि जितका तुम्हाला डार्क पिंक कलर त्यात सुद्धा तुम्हाला दिसते, एकदम छान आहे. पण तो कलर का घेतली, छान आहे ना ही साडी, मला खूप आवडते. थोडंसं तुम्हाला रेड दिसत असेल पण रेड नाही आहे.
ताई अजिबात.
पुन्हा एकदा स्वागत. चला तर ताईनो, तुमच्या खूप जास्त मैत्रिणींच्या माझ्या कमेंट होत्या की दिवाळीला खरेदी केली खरेदी केली सारखी म्हणते की शॉपिंग केली शॉपिंग झाली पण काही दाखवलं नाही. बऱ्याचशाच अशा कमेंट होत्या की दिवाळीला शॉपिंग तेव्हा पण होत्या आणि आता पण, म्हणजे आता बंद झाल्या पण तेव्हा होत्या की शॉपिंग आणि मला शॉपिंग काय केली किंवा कोणत्या साड्या घेतल्या काय घेतलं ते सगळं शेअर कर एकदा व्हिडिओमध्ये. किंवा तेव्हा पण म्हणत होतं की काय घेतलं, मी नुसतीच म्हणायची की शॉपिंग केली पण ते दाखवायचं झालं नाही. आणि मधला मग एवढा काळ गडबडीचा सगळा गेला, तुम्ही बघितलं धावपळीत गेलं, आजारपणात गेलं, सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे मला तो काही ब्लॉग करता आला नाही. पण आज संडे आहे म्हटलं चला तुमच्यासाठी तो एक मस्त असं घेऊन येऊया, कारण साड्या अजून मी ओपन वगैरे केलेल्या नाहीत किंवा कोणकोणत्या वस्तू घेतल्या काय घेतलं तेही तुम्हाला सांगते. कुणी घेतलं, आईनं कुठली साडी घेतली, भा भाऊबीजेला भाऊ आलेले दोन्ही, त्यांनी काय घेतलं काय दिलं, मिस्टरांनी म्हणजे नवऱ्यानी ह्याला पाडव्याला काय दिलं किंवा मी स्वतः माझं माझं काय घेतलं हे सगळं तुमच्या शेअर करायचं राहून गेलेलं. तर चला म्हटलं अशा साड्या सुरेखबाई साडी म्हटलं की गृहिणी म्हणजे एका लेडीचं स्त्रीचं एक ते प्रेमच असतं. तर चला आज मी तुम्हाला सगळी शॉपिंग दाखवते जी की दिवाळीची माझी आहे. पोरांची तर काय वेगळीच होती, आदिती अनुष्काची वेगळी, ते सगळ्यांची वेगळी, पण माझी वैयक्तिक जी काय आहे ती मी तुमच्याशी शेअर करते. कारण ज्या काही साड्या घेतलेल्या ना त्यातली एक साडी मी वेअर केलेली, पण बाकीच्या अजून साड्या अजिबात काढलेल्या नाही, ब्लाऊजसुद्धा अजून स्टिच केलेले नाहीत. पण ठीक आहे म्हटलं आता तुमच्याशी शेअर करावं. आणखीन त्या व्यतिरिक्त काय काय घेतले, कुठली साडी कुणी घेतली ते सांगते. तर सगळ्यात आता मी तर ठेवलेले आहेत, जसजशा हातात येतील तशा मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा ही साडी, तर भा भाऊबीजला तुम्हाला मी दाखवलेलं, थोडंसं शूट केलेलं की माझे दोन्ही भाऊ आलेले, तर त्यांनी मला म्हणजे एका भावानं तर साडी घेऊन आलता आणि एका भावाने पैसे टाकलेले, तर त्या पैशाचं पण मी काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिली माझ्या भावाची साडी दाखवते तुम्हाला, जी की मला भाऊबीजला गिफ्ट केलेली आणि त्यांनी काठपदराची पिंक कलरची साडी आणलेली. तर ही बघा, तर ही तर थोडी डार्क, एक मिनिट मी कॅमेरा सेट करते म्हणजे तुम्हाला दिसेल. हा आता दिसते. तर ही साडी आहे माझी भाऊबीजची, एकदम छान एकदम मस्त सॉफ्ट आणि जितका तुम्हाला डार्क पिंक कलर तिथं दिसतोय तर तो डार्क पिंक कलरच आहे. आणि अगदी म्हणजे म्हणतात ना एक हे ना योगायोग, कोइन्सिडेंटली पिंक कलर इतके माझ्याकडे झाले, इतके झालेत ना, चार ते पाच साड्या पिंक कलरच्या ह्या ह्या चार पाच महिन्यात झालेल्या आहेत. तर मी सांगितलं पण तर भाऊ माझा म्हटला की नंतर घेऊन येताना यायची होती, मी जेव्हा दिवाळीच्या सुट्टीला गेलेली, पण नको म्हटलं, कारण ही साडी त्यानं त्याच्या चॉईसची त्याची त्यानं स्वतः घेऊन आलेली आणि ते एक वेगळंच हे असतं, स्वतःचं स्वतः आणणं, चॉईस करून बहिणीसाठी घेणं, ती एक वेगळीच एक ही हॅपीनेस असतो ज्याचा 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 त्याचा. त्याच्यामुळे मी कधी तशी खोड काढत नाही की ही नको असं तसं नाही. मग मला मग फक्त साडी छान आहे, कलरचा फक्त गुलाबीच कलर झाला, पण ठीक आहे असू दे. तर ही साडी अजून ओपन केलेली नाही, साडी इतकी सॉफ्ट आहे ना, अगदी प्युअर सिल्क सारखी साडी आहे. आणि बघा ह्यातला कापूस सुद्धा अजून तसंच आहे, टॅग सुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर ही पण छान भारीतली साडी आहे, टॅग सुद्धा त्याचा मी काढलेला नाही, मीच आत्ता ही साडी तुमच्या पुढे बघते बघा काढून. तर मस्त अशी आहे साडी, कॉन्ट्रास्ट मॅचिंग नाहीये, पदर आहे, पदर पण भरजरी आहे आणि आतमध्ये साडी पण छान आहे. आता पूर्ण ओपन करून दाखवत नाही. तर ही माझी आहे भावानं भाऊबीजेला आणलेली साडी. नंतर आता आईची साडी दाखवते. मी जसं की म्हटलं सुट्टीला मी आईकडे गेलेली ना, तर ह्या साडीची काही प्राइस माहीत नाही, आता त्यानं आणलेली आहे स्वतः, तर मी कशी प्राइस विचारणार. आईनं घेतलेली मात्र साडी आईनं घेतली नाही, काय झालं मला वेळच मिळाला नाही माहेरी गेल्यावर दुकानात फिरायला आणि वेळ म्हणजे शोधायला साडी वगैरे दुकानात, आता इतकं माहीत पण नाही राहिलेलं माहेरमध्ये कुठल्या दुकानात कुठलं चांगलं मिळतं, आपल्या इकडं मिळतं माहीत आहे. मग नंतर मी म्हटलं आईला मी माझ्या इकडे गेल्यावर घेते, आधी त्या अनुष्काला तेवढे तिथंच कपडे घेतले, पण माझी साडी राहिलेली, तर ही पैठणी घेतलेली आहे येलो कलरची. तर ही बघा, तर ही आईनं दिलेले पैसे त्याची साडी आहे. तर ह्या साडीची मला प्राइस माहीत आहे, ही बाराशे रुपयाची साडी आहे आणि साडी एकदम छान आहे. पण मी हा येलो कलर का घेतला तोच मला कळेना झाले. ऑलरेडी माझ्याकडे येलो कलर सुद्धा भरपूर आहेत आणि ही साडी हळदीला वगैरे पण मला आवडली छान. तर ही बघा, आणि ही साडी पैठणीमध्येच आहे बघा. अगदीच तीन चार हजाराची पैठणी घेऊन ठेवण्यापेक्षा अशा हजार बाराशेच्या घेऊन नेसलेल्या. आणि ही मला म्हणजे त्यांनी सेल लावलेला होता, एक जणांकडून मी घेतली त्यांच्याकडून, तर ते सेलमध्ये मिळाली म्हणून मला ही खरं ॲक्च्युली बाराशे रुपयाला मिळाली, नाहीतर अठराशे ते एकोणीसशे रुपये ह्याची किंमत आहे ह्या साडीची. आणि साडी खूप छान आहे आणि पदर वगैरे भरजरी आहे. तर मग ही साडी आईची म्हणायची, म्हणजे दिवाळीला आईनं घेतलेली ही साडी. आता तिसरी साडी जी की मिस्टरांनी पाडव्याला घेतलेली, तर ही साडी तर खूप छान आहे, ही पण माझ्या पसंतीची आहे. ही बघा, ह्याचं सुद्धा अजून टॅग वगैरे, पण ह्या साडीला मी फॉल बिडिंग केलेलं आहे, कारण बुधवारी एक लग्न आहे, त्या लग्नात मला ही साडी नेसायची आहे म्हणून. हे बघा, ही इतकी सुंदर साडी आहे, इतकी छान आहे ना ही साडी, मला खूप आवडली. म्हणजे आता सगळ्या साड्या छान आहेत. तर ही साडी ना कुठून घेतली, तर ही साडी आहे ना तेजसला आम्ही जेव्हा त्याच्या स्कूलमध्ये सोडायला गेलो ना, तर तेव्हा येताना हायवेवरती निपाणी नि म्हणजे तो कोल्हापूर बेंगलोर बेळगाव, सॉरी बेंगलोर नव्हे, कोल्हापूर बेळगाव जो हायवे आहे त्याच्यामध्ये निपाणी येतं. त्या निपाणीच्या त्या इकडं ना नथ साडी सेंटरमधून म्हणून, हो नथच, नाथ, सॉरी नथ नाही नाथ आहे नाथ. तर ते हायवेला कुर्ली फाटा सौंदलगा असं गावाचं नाव आहे, त्याच्यावरचा पत्ता मी वाचून दाखवला. तर तिथं हायवेवरती इतकं मोठं शोरूम आहे ना ते साड्यांचंच, म्हणजे एक तो होलसेल मॉलच आहे. तर मी खूप वेळा म्हणायची तेजसच्या पप्पांना की तिथं जाताना, तेजसला सोडायला जाताना तिथं जायचं जायचं जायचं, तर नाही जमलं. पण ह्यावेळेस अगदीच बघितलं ना, तेजसला दिवाळी झाली की लगेच सोडलं आणि मला भ पाडव्याचं गिफ्ट अजून मिळायचं होतं, तर मग त्यांनी मला ही साडी घेऊन दिली, म्हणजे ही नवऱ्याची साडी पाडव्याची. तर ह्याचा अगदी चिंतामणी कलर आहे आणि ही साडी ती टिश्यूमध्ये येते ना, टिश्यू आणि काय मला आता नाव आठवत नाही. साडी खूप छान आहे, पदर पण ह्याचा बघा अगदी मस्त आहे, भरजरी. हा हा नेसता पदर आहे आणि ह्याचा जो पदर आहे ना, खोलली आता साडी, तर ह्याचा पण अजून टॅग काढला नाही, पण साडी मी पिको फॉल केली. हे बघा असं आहे. आणि ह्याचा ब्लाऊज तेवढा मला आता ही लग्नाला साडी नेसायची आहे म्हणून ना हा ब्लाऊज ह्याच्यावरचा मी दिलेला आहे स्टिच करायला, तो पण आता स्टिच करायचा चाललेला आहे. तर ही अशी चिंतामणी कलरची एकदम छान सुंदर साडी आहे. तर ही साडी ना नऊशे रुपयाला, आठशे नव्याण्णवला ही साडी तिकडे मिळाली. त्या दुकानात खूप स्वस्त साड्या होत्या, पण इतक्या साड्या झालेल्या म्हणून मी एकच साडी तिथे घेतली. तर ही आठशे नव्याण्णव कलर आठशे नव्याण्णव रुपयाची छान अशी कलरमध्ये ही साडी आहे. तर ही ही झाली मिस्टरांची साडी. आता मी घेतलेली साडी तुम्हाला दाखवते, मी माझी मला घेतलेली साडी, तर त्याच्यावरती ब्लाऊज सुद्धा आलेला आहे. तर ही बघा, ही पण पिंक कलरची. तर तेच तुम्हाला म्हटलं, भावाने घेतलेली साडी पिंक कलरची, मी स्वतः घेतलेली मला साडी तीही पिंक कलरची, गौराईला नेसवलेली ती सुद्धा अजून त्याचा मी ब्लाऊज पीस का कट केलेला नाहीये, तर ती सुद्धा साडी पिंक कलरची. आणि अजून बऱ्याच साड्या पिंक कलरच्या आहेत. ही साडी मी स्वतः घेतलेली बघा माझ्यासाठी, तर ही आमच्या गावातनंच मी इथनं घेतलेली साडी, ऑल ओव्हर पूर्णच अशी आहे आणि थोडे ब्राईट कलर दिसतायतच. हा असा रेडिश गाजरी पिंक कलर आहे बघा, आणि ह्याला लेस अशी सिल्वर आहे, मस्त साडी ही. तर ही साडी मी इथूनच बाराशे रुपयाला काहीतरी घेतलेली, हो बाराशेला दिवाळीतला म्हणून घेतलेली, ती दिवाळीला मी नेसलीच नाही. आणि ह्या साडीवरती मला जो ब्लाऊज आहे ना तर तो हा मिळालेला आहे. तर हा बघा इतका सुंदर असा ब्लाऊज आहे ना. तर ही फ्रंट आहे, ती बॅक होती, तर फुल स्लीव्ज. आणि हे बघा फक्त ह्याला मला आता व्यवस्थित माझ्या ह्याच्याप्रमाणे फिटिंग करून घ्यायचं आहे. अशी जीभ वगैरे इथं दिलेली आहे. आणि हे बघा, तर थोडंसं तुम्हाला रेड दिसत असेल पण रेड नाही आहे अजिबात, तर हा पूर्ण असा पिंकच कलर आहे, प्रॉपर पिंक कलरची साडी आहे, पण ते थोडंसं रेड रेड कॅमेऱ्यामध्ये दिसतंय. तर हा ब्लाऊज ह्या साडीवरती असा स्टिच केलेलाच मिळाला आहे. आणि बाराशे रुपयाला तर ही साडी एकदम छान डिझायनर पीस आहे. आणि ह्याच्यावरती तर बघा म्हणजे पूर्ण साडीच अशी आहे, ऑल ओव्हर साडी पूर्ण अशी आहे, ह्याला काहीच वेगळं नाही आहे असं सगळं. तर झाल्या साड्या तर संपल्या, म्हणजे एक चार साड्या माझ्या दिवाळीच्या ह्या झाल्या सगळ्या, म्हणजे तीन भेटलेल्या आणि एक माझी मी स्वतः घेतलेली.
आणखीन एक सगळ्यात छान, खूप दिवस एक गोष्ट मला घ्यायची होती, मी जी ऑनलाईन बघत होती बघत होती पण ती घ्यायचीच धाडस होत नव्हतं, कारण जेव्हा मी घ्यायला गेले तेव्हा ती खूप महाग होती आणि दिवाळीच्या टाइमला मला बरोबर ती गोष्ट सेलमध्ये इतकी छान मिळाली, इतकी सुंदर मिळाली. आणि ती तर हे गिफ्टच म्हणावं लागेल, कारण मी जसं की म्हटलं एका भावाने मला साडी ती दिलेली काठपदराची आणि एका भावाने मला पैसे दिलेले की तुला काय म्हणजे काय घ्यायचं ते घेते ना, तसं सांगितलं नाही पण त्यानं आपले पैसे दिले. मग ते पैसे कसं नेहमी होतं आपल्या लेडीचं कसं असतं, घरातच जातात ते किंवा काहीतरी असं वेगळंच घेऊन जातो, मग त्याची कायमस्वरूपी आठवणीत राहावी म्हणून त्या पैशाची मी ही पर्स घेतली. खूप दिवस ही पर्स मी मिंत्रावरती ॲड टू कार्ट करून ठेवलेली, म्हणजे वीस लिस्टला माझ्या ही पर्स तीन वर्ष झालं वीस लिस्टला होती, पण ना खूप महाग होती. खरं सांगते ह्याची प्राइस इतकी महाग होती ना, म्हणजे माझ्या आवाक्याच्या बाहेर होती की जी मी ती घेऊ शकत नव्हती एवढी म्हणजे तेव्हा. आणि लकीली अचानक फ्लिपकार्टवरती दिवाळीचा जो सेल लागलेला फेस्टिवल सेल, त्या सेलमध्ये फक्त ही मला साडेसहाशे रुपयाला मिळाली. एकवीसशे रुपये ही पर्सची किंमत होती आणि आत्ता सध्या मिंत्रावर पण ह्याची किंमत कमी आलेली आहे. कोणाला घ्यायची असली तर घ्या. इतकी सुंदर पर्स आहे ना, इतकी छान आहे ना, बघा इकडं असं हे आहे. तर मला ही फ्लिपकार्टला साडेसहाशे रुपयाला भेटली, एकदम मस्त, खरंच खूप छान आहे. आणि मी जेव्हा ॲड टू कार्ट केलेली तेव्हा खरं सांगते दोन हजार एकोणीसशे एकवीसशे वीस लीसला असताना त्याची किंमत कायम अशी पडाय म्हणजे हीच व्हायची. आणि ही ना कोरियन कोरियन माहीत आहे ना देश, तिकडच्या लोकांची ही आहे, तिकडून ही डिस्पॅच झालेली आहे. फ्लिपकार्टवरनं यायला मला आठ ते दहा लगेच येतात इथं पण पार्सल ना, तर ही आठ ते दहा नाही पंधरा दिवस लागले मी ह्याची ऑर्डर टाकलेली आणि तर मला पंधरा दिवस लागले. मग मी ते ट्रॅकिंग केलं तर सगळं बघितलं तर ते कोरियन आहे ना तिकडच्या ह्या पर्स आहेत, तर ह्या काही इंडियन नाही आहेत, तर एकदम बेस्ट आहे. तर कंपनी पण आहे ऑन कंपनीचे, तर ह्याच्यावरती पण बघा पंधराशे नव्याण्णव म्हणजे सोळाशे रुपये आहे. जसं की मी म्हटलं सुरुवातीला तर जास्त होती, परत अठराशे सोळाशे पंधराशे ह्याच रेंजला होती. आणि लकीली मला नशिबाने त्या दिवशी ही आवडती गोष्ट फ्लिपकार्टवरती स्वस्तात मिळाली, म्हणजे साडेसहाशेला मिळाली. आणि जेवढी तुम्हाला छोटी वाटते काय माहीत नाही, पण एकदम बिग जम्बो साईज आहे, खूप सारं सगळं मा-, मावू शकतं आणि दिसताना पण एक क्लासी लुक दिसतो ह्या पर्सनी बरं का, मस्त अशी दिसते. तर ही एक पर्स म्हणजे हे पण भावाचं गिफ्ट, प हे हां तेच आता त्याच्या पैशाने घेतले म्हणून हे भावाचं गिफ्ट झालं. तर असा सगळा खरेदीचा सगळं म्हणजे झाली खरेदी, तुम्हाला मी दाखवली ह्या चार साड्या. तुम्हाला कुठली साडी आवडली आहे ती पण सांगा. पर्स घ्यायची असेल तर फ्लिपकार्टवरती ही अवेलेबल आहे.
लिंक असेल तर मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा ह्याच्यात तर आहेच, मिंत्रावरती तर ही सध्या आहेच आहे. आणि अशी खरेदी होती. बाकी ह्यावेळेस दुसरं काय खरेदी केलं नाही दिवाळीचं जास्त काय. आणि बऱ्याच खरेदी खरं बांगड्या मॅचिंग सगळं असं घ्यायला पाहिजे होतं, पण ते काहीच माझ्याच्यानं झालं नाही. चला तर आता व्हिडिओचा करते मी इथंच एंड. कशा वाटल्या साड्या आणि दिवाळीची ही होती माझी शॉपिंग. आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.